नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डाक विभागाच्या वतीने मुदखेड येथील प्रशिक्षण केंद्रातील जवानांना बांधण्यात आल्या राख्या. देगलूर प्रतिनिधी शेख जावेद. आज दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी भारतीय डाक विभाग छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड डाक विभागाच्या वतीने केंद्रीय प्रशिक्षण केंद्र केंद्रीय आरक्षित पोलीस बल मुदखेड स्टेशन या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी CTC CRPF केंद्राचे सन्माननीय श्री C T. Venkatesh sir, inspector general तथा Principal CTC CRPF Camp Mudkhed station आणि या केंद्राचे डेप्युटी कमांडंट श्री दीपक कुमार सर CRPF केंद्राच्या वतीने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी डाक विभागाच्या वतीने नांदेड विभागाचे विभागीय अधीक्षक श्री मोहम्मद खदीर साहेब तसेच सहाय्यक अधीक्षक श्री मासूम पटेल सर, प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर हे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये डाक विभागाच्या महिला कर्मचाऱ्यांनी 200 CRPF जवानांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरे केले. यासोबतच डाक विभागाच्या वतीने श्री मासूम पटेल सर, सहाय्यक अधीक्षक यांनी उपस्थित CRPF जवानांना मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनामध्ये त्यांनी डाक विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. विशेषतः पोस्टल लाईफ इन्शुरन्सची माहिती CRPF कर्मचाऱ्यांना देण्यात आली. डाक विभागाच्या टपाल विम्याचा फायदा घेण्यासाठी आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक अधीक्षक श्री अरुण गायकवाड सर, सहाय्यक अधीक्षक नांदेड विभाग यांनी केले. यावेळी देगलूर उपविभागाचे डाक निरीक्षक श्री भागवत मुंडे सर, भोकर श्री प्रवीण भांजी सर, किनवट श्री माधव बारसकर सर, श्री योगेश काठोळे सर, धर्माबादचे श्री रामा इक्कर सर सहकर्मचारी उपस्थित होते.
त्योहार भी है और बंधन भी है, बहनों ने बांधा प्यार का धागा भी है. सुना ना जाएगा दिन ये त्योहार का, सुना ना जाएगा दिन ये त्योहार का, प्यार जो मिला डाक विभाग के बहनों का, प्यार जो मिला डाक विभाग के बहनों का. सजेगा ये धागा तो भाई की खुशी का ठिकाना ना होगा, तो भाई की खुशी का ठिकाना ना होगा. छोटी सी लड़ाई में भी झलकता है प्यार, छोटी सी लड़ाई में भी झलकता है प्यार, यही तो जीवन का अमूल्य है सार, यही तो जीवन का अमूल्य है सार. कहती है बहना छुट्टी लेकर तुम आना, कहती है बहना छुट्टी लेकर तुम आना, पर जाऊं मैं कैसे सेवा धर्म निभाना, पर जाऊं मैं कैसे सेवा धर्म निभाना. कैसा है तोहफा डाक विभाग से आया, कैसा है तोहफा डाक विभाग से आया, हर भाई के हाथ को आज राखी से सजाया, हर भाई के हाथ को आज राखी से सजाया. त्योहार भी है और बंधन भी है.